नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या या शिवण क्लासमध्ये पहा, मी 28, 30 आणि 32 साईजचं ड्राफ्टिंग जे आहे कटोरी ब्लाऊजचं ते दाखवलेलं आहे. आज आपण 34 साईजचं ड्राफ्टिंग जे आहे ते पाहणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, पहा शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स सांगत असते त्या नक्की तुम्हाला उपयोगी पडतील. इथे 13.5 इंच मी ब्लाऊजची उंची घेणार आहे, तर 14.5 इंच मी इथं मार्किंग करून घेतलं आहे. पहा उंचीचं 1 इंच आपण उंचीमध्ये नेहमी प्लस करत असतो, हे आता सर्वांना माहीतच आहे. शोल्डर आता आपण 34 साईजमध्ये घ्यायचं आहे 5 इंच, इथे 5 आणि इथेही असं 5 इंच, आणि मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. ठीक आहे, इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 34 साईज आहे, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच. पहा इथून मी असं 8.5 इंच घेतलं, याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन. 28 आपली कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो 7, त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करायचे, तर ते झाले 8 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे पॉईंट जे आहे ते जोडून घेऊ आपण या पद्धतीने. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंड्याला आकार द्यायचे आहेत. इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि इथे पहा हा पॉईंट फिटिंगच्या इकडे अर्धा इंच घ्यायचा आहे. पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी 1.25 इंच घ्यायचं आणि याचा सेंटर करायचा. ही जी मुंड्याची उंची आपण घेतलेली आहे 5.5, त्याचा सेंटर करून या पद्धतीने पहा आकार द्यायचे. पहा या पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. तर आपला हा बॅक पार्ट तयार आहे. आता आपण फ्रंट पार्ट कटिंग करायचं आहे. तर फ्रंट पार्टला इथे 0.25 इंच आतमध्ये एक पॉईंट द्यायचा, इथून घ्यायचं 0.75 इंच, 0.75 हे आपण घेतलेलं आहे पुढच्या मुंड्यासाठी. आणि इथून एक तिरकी लाईन ओढून पहा हा मुंडा जो आहे पहा असा आकार द्यायचा, आतल्या आत असे आकार द्यायचे आहेत, म्हणजे एकदम परफेक्ट असा मुंडा बसतो, घोळ वगैरे येत नाही. गळा रुंदी इथं मी 2 इंच घेणार आहे. पाठीमागचा गळा तुम्हाला 8, 9, 10 इंच जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही इथं घेऊ शकता. पुढचा गळा घेणार आहे मी 6 इंच, 6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे 2.5 इंच, इथे मात्र जास्त गळा पसरवायचा नाही, 2.5 इंच घ्यायचं आहे. वरती 2 इंच घेतलंय, खालच्या साईडला घेतलेलं आहे 2.5 इंच आणि गळ्याला आकार द्यायचे या पद्धतीने.
गळ्याला आकार देऊन झाले. इथे आपल्याला शोल्डर डाऊन करायचं आहे गळ्याकडे 1.25 इंच. ते आपण नेहमी प्रत्येक ब्लाऊजमध्ये 1.25 इंच डाऊन करत असतो. इथे पहा क्रॉसपट्टीसाठी 2.5 इंच, इकडूनही 2.5 इंच, एक लाईन ओढून घ्यायची. आकार द्यायचा आहे क्रॉसपट्टीला, तर इथं 0.75 इंच घ्यायचं आणि या पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्यायचे. इथे आता आपल्याला कटोरी घ्यायची. कटोरी तुम्ही छातीचा 6वा भाग घेऊन त्यामध्ये अर्धा इंच मायनस केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला हवी असेल तर 5 किंवा 5.25 इंचाची इथून डायरेक्ट कटोरी टाका चालेल. आणि एकदम परफेक्ट कटोरी काढायची असेल तुम्हाला तर छातीचा 6वा भाग करायचा, जो काही येईल 6वा भाग त्यातून तुम्ही अर्धा इंच मायनस करायचा. असं 6वा भाग जे काही येईल त्यातून अर्धा इंच मायनस करायचं. तर आपण चौथीचा 6वा भाग करून घेऊ आधी. इथे पहा चौथीचा 6वा भाग केल्यानंतर 5.6 येत आहे आणि यातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा. मायनस केल्यानंतर पहा इथं येत आहे 5.1, म्हणजे तुम्ही इथं 5 इंच घेऊ शकता किंवा 5.25 इंच या पद्धतीने तुम्ही कटोरी घेऊ शकता. इथे पहा गळ्याजवळ 1 इंच हा पॉईंट जो आहे तो वरती द्यायचा आहे आणि इथून एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची आणि इथे कटोरीला या पद्धतीने आकार द्यायचे. तर सर्वच पार्टला इथं तुम्ही पाहू शकता आकार किती परफेक्ट असे आपले आलेले आहेत. इथे पहा हा आपला पूर्ण डायग्राम आहे 34 साईजचा. यामध्ये काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, अजून काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला तर. तर आता ही जी कटोरी आहे ते आपण वाढवून घेऊया. कटोरी वाढवण्यासाठी आपण इथं अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे साईड पार्ट जोडला जातो, इथे घ्यायचं आहे अर्धा इंच, इथे घेतो आपण 0.25 इंच. मी तर फक्त 0.25 इंच घेते, कोणाला अर्धा इंच मार्जिन लागत असेल तर त्यांनी अर्धा इंच मार्जिन घेतलं तरी चालेल. इथे मी घेणार आहे 1.5 इंच, 1.5 इंच 1.5 म्हणजे 1.5 इंच आणि इथूनही 1.5 इंच 1.5. आणि पहा हा जो आकार आहे अगदी हळूहळू वाढवत वाढवत हा आकार इथे असा जोडायचा आहे आणि हुक आहे पट्टीचा पार्ट इथे या पद्धतीने असा जोडून घ्यायचा. जोडल्यानंतर हा पार्ट किती आहे 4.5 इंच, तर हा सुद्धा 4.5 इंच पाहिजे. तर इथून असं 4.5 इंचावरती म्हणजे हा भाग आता आपला बरोबर आहे. कधी कधी हा भाग सुद्धा कमी जास्त होत राहतो म्हणून हे चेक करायचं आहे. आता ही जी वाढवलेली कटोरी आहे याचा आपल्याला सेंटर करायचा आहे अशा पद्धतीने. पहा इथे मी सेंटर करून घेतला आणि इथेही मी 1.5 इंचच वाढवणार आहे.
1.5 आणि हे पार्ट आता असे जोडून घ्यायचे या पद्धतीने. जोडल्यानंतर आपण इथे जो टक्स आहे तो कसा द्यायचा, एक तर तुम्ही या पद्धतीने द्या. इथे हे आपण किती वाढवलेलं आहे 1.5, दोन्हीकडे किती वाढवलेलं आहे 1.5. तर यामध्ये तुम्ही परत पाव इंच वाढवून तुम्ही जो टक्स आहे तो 1.75 इंच घेऊ शकता असा इथून रुंदीला. जे काही इथं घेता त्यामध्ये तुम्ही पाव इंच वाढवून तुम्ही इथं असं या पद्धतीने टक्स घेऊ शकता. किंवा तुमची कटोरी 5.25 इंच आहे, आपण किती घेतलेली आहे 5.25 इंच कटोरी टोटल अशी पहा घेतलेली आहे. तर त्याचा सेंटर करायचा, तर तो किती येणार आहे 2.5 आणि वरती 1 पॉईंट. तर पहा दोन्ही पद्धतीने जरी केलं तरी पण पहा इथे अर्धा इंच सोडायचं आणि 2.5 आणि वरती 1 पॉईंट असं ठेवून पहा इथे हा इथे पॉईंट आला. दोन्ही पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी हा पॉईंट तिथेच येतोय. जरी डायरेक्ट तुम्ही कटोरी मोजली आणि त्याचा सेंटर करून इथे जरी मार्किंग केलं तरी चालेल, किंवा तुम्ही इथे जे वाढवले त्यापेक्षा तुम्ही इथे पाव इंच वाढवून टक्स घेतला तरी सुद्धा चालेल. तर पहा दोन्हीकडे अशा पद्धतीने आपला 1.75 1.75 इंच टक्स आलेला आहे. आणि इथून 2.75 इंचावर टक्स घ्या, म्हणजे थोडंसं असं टोक वगैरे जास्त दिसणार नाही. तर इथे मी ही कटोरी जी आहे ती पूर्णपणे तुम्हाला वाढवून दाखवलेली आहे. बाही कटिंग नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. आता इथे तुम्ही कटोरीचे आकार पहा किती परफेक्ट अशी आपले हे आकार दिसत आहेत. कटोरी एकदम छान अशी आकार, एकदम छान असे आकार आलेले आहेत कटोरीला. या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरीला आकार द्या, म्हणजे तुमची कटोरी पसरट वगैरे होणार नाही. छोट्या छोट्या मी ज्या काही टिप्स सांगते त्या फॉलो करा आणि एकदम परफेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग करायला शिका. आपण वेगवेगळ्या साईजमध्ये कटोरी ब्लाऊज कटिंग सध्या करत आहोत. यानंतर सर्व ब्लाऊज झाल्यानंतर आपण फोर टक्स ब्लाऊज पाहणार आहे आणि नंतर प्रिन्सेस कट ब्लाऊज पाहणार आहे. आणि एवढे ब्लाऊज कटिंग करून झाल्यानंतर वेगवेगळ्या गळ्यानुसार शोल्डरमध्ये मुंड्यामध्ये बदल कसे करायचे किंवा मुंडा कमी जास्त कसा करायचा हे पाहणार आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.